अनेकदा आपण अशा गोष्टी ऐकतो ज्या वास्तवात पटत नाहीत, पण जेव्हा स्वतःच्या अनुभवातून त्यांचा सामना होतो तेव्हा विश्वास ठेवणं अपरिहार्य ठरतं. असेच हे दोन bhayan anubhav. पण कथांना सुरुवात करण्याआधी महत्त्वाचे, जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पुढील येणाऱ्या व्हिडिओजचे नोटिफिकेशन लगेच मिळेल. तर चला मग टीकेच्या अविस्मरणीय भयान जगात. अनुभव क्रमांक 1. हा अनुभव आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर हंजला तांबोली यांनी पाठवला आहे. मी एका मुस्लिम कुटुंबात जन्मलेलो आहे. तसा मी खूप धाडसी आहे, पण माझा एक प्रॉब्लेम आहे की मी पायाळू आहे आणि मला बहुत अमानवीय शक्ती लगेचच जाणवतात. मी बऱ्याचदा झोपेत ओरडत असतो असे माझे आई वडील म्हणतात. त्यांचं म्हणणं आहे की माझे स्टार्स खूप वीक आहेत आणि त्यामुळे आजपर्यंत माझ्यासोबत खूप प्रसंग घडले आहेत. पण त्यातला सगळ्यात भयानक आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत जो माझ्या डोक्यात राहणार तो एकच किस्सा, ऑक्टोबर 2019चा. तेव्हा नुकताच 10वीची परीक्षा संपून काही दिवस उलटले होते. मी एके दिवशी सकाळी सहज Instagram फीड स्क्रोल करत होतो आणि मित्राची एक स्टोरी पाहिली, रेस्ट इन पीस. त्याने आमच्या ग्रुपमधल्या एका मित्रासाठी स्टोरी ठेवली होती. मी त्या मित्राचे नाव डिस्क्लोज करू इच्छित नाही, पण मी ती स्टोरी पाहून एकदम शॉक झालो. पटकन त्याच्या स्टोरीला रिप्लाय करून विचारले की काय झाले, तर त्याचा मेसेज आला, त्यानं सुसाईड केलाय, तो गेला आपल्याला कायमचा सोडून.
आत्महत्या? पण हे कसं शक्य आहे? कारण तो मित्र माझ्या शाळेतला खूप जवळचा मित्र होता. उच्च शिक्षणासाठी आम्ही वेगळे मार्ग आणि वेगळी कॉलेजेस निवडली आणि परीक्षा संपल्यावर मात्र इतका कॉन्टॅक्ट नव्हता. पण आमच्यात खूप घट्ट आणि चांगली मैत्री होती. त्यामुळे ही बातमी कळल्यानंतर आम्हा शाळेतल्या मित्रांचा ग्रुप त्याच्या घरी गेला. पोस्टमॉर्टमसाठी नेलेली त्याची बॉडी अजून आणली नव्हती. आम्ही सगळे मित्र त्याच्या घराखाली थांबलेलो. त्याची आई खूप रडत होती. असे आपल्या मुलाला पाहून कोणत्याही आईचे काळीज तुटेलच. तिचं रडणं पाहून मलाही खूप गहिवरून आलं. आम्ही त्याच्या वडिलांना भेटलो. त्यांचीही अवस्था खूप वाईट होती. त्यांना पाहून मला वाटलं की त्यांच्यासाठी जणू सगळं काही संपलेलं. ते फक्त एकच वाक्य म्हणाले, माहीत नाही त्यानं असं का केलं. मला त्यांना काय बोलावं, कशी सांत्वना द्यावी तेच कळत नव्हतं. काही नातेवाईकांकडून कळलं की त्याचे अंत्यविधी उद्या सकाळी होणार आहेत. त्यामुळे काही वेळ थांबून आम्ही घरी जायला निघालो. संध्याकाळ झाली होती. खरं सांगायचं तर माझ्यासाठी हा खूप मोठा आघात होता. घरी आल्यावर आंघोळ करायचेही विसरून गेलो. जेवायची अजिबात इच्छा नव्हती म्हणून सरळ झोपायला गेलो. आमच्या घरी दोन वेगळे बेडरूम आहेत. एक हॉलला जॉईंट आहे आणि हॉलमधून बेडरूममध्ये जाण्यासाठी एक दरवाजा आहे. मी त्याच बेडरूममध्ये झोपायला गेलो. माझे आई-बाबा हॉलमध्ये टीव्ही पाहत होते. झोपायच्या आधी मी पाहिलं की एक खुर्ची माझ्या बेडच्या बाजूला ठेवलेली आहे. मी लक्ष न देता झोपून गेलो. जवळपास 12:30 किंवा 1च्या दरम्यान मला एक स्वप्न पडू लागलं की मी माझ्या त्याच बेडवर झोपलोय आणि बेडच्या बाजूला तीच खुर्ची आहे जी माझ्या दिशेने आहे, पण ती रिकामी नाही. त्यावर कोणीतरी पांढऱ्या शुभ्र कपड्यात बसलं आहे. मी चेहरा पाहण्याचा प्रयत्न केला पण तो स्पष्ट दिसत नव्हता. चेहरा खूप प्रखर भासत होता, जणू त्यावर खूप उजेड आहे. त्यामुळे कदाचित मला कळत नव्हतं की कोण आहे. ते जे काही होतं त्यानं माझ्याकडे बघितलं आणि मान वाकवून काहीच न बोलता फक्त जवळ येऊन एक विचित्र हास्य केलं.
मला चेहरा नीट दिसत नसला तरी चेहऱ्यावरचे हास्य मात्र अगदी स्पष्ट दिसले. हा सगळा प्रकार घडल्यानंतर मला उठायचं होतं, पण उठताच येत नव्हतं. मी खूप प्रयत्न करत होतो, पण मला शक्यच होत नव्हतं. शेवटी मी सगळी ताकद लावून ओरडलो, अब्बा ये देखो मेरे बाजू में आकर बैठा है ये, उठाओ इसको. माझे असे झोपेत बोलणे ऐकून बाबा धावतच आत आले आणि विचारू लागले, कौन बैठा है, कहाँ है? मी त्या खुर्चीकडे बोट दाखवत इशारा केला. तसे त्यांनी ती खुर्ची उचलून थेट बाल्कनीत नेऊन फेकली. आतापर्यंत मला वाटत होतं की जे घडलं ते स्वप्न होतं, पण नाही, कदाचित ते स्वप्न नव्हतं, कारण काही वेळापूर्वी घडलेला प्रसंग बहुतेक प्रत्यक्षात घडला होता. कारण माझ्या बाबांच्या चेहऱ्यावरची भीती मला सगळं काही सांगून गेली. ते लगेच जाऊन एक उदी घेऊन आले आणि काहीतरी बोलून माझ्यावर फुंकली. तेव्हा कुठे मला शांत झोप लागली. पण हे सगळं इतक्यात संपणारं नव्हतं. खरा भयान प्रसंग तर पुढे घडणार होता. दुसऱ्या दिवशी सकाळी मी त्या मित्राच्या अंत्यविधीला गेलो आणि आदल्या रात्रीचा प्रसंग जवळजवळ सगळा विसरूनच गेलो, एखादं वाईट स्वप्न समजून. माझा तो मित्र ख्रिश्चन असल्यामुळे चर्चमध्ये मास झाले, प्रेयर्स झाली. त्याची बॉडी कॉफिनमध्ये होती. चर्चचे फादर म्हणाले की लास्ट राईट्स आहेत, तुम्हाला पाहायचे असेल तर त्याला पाहून घ्या. तेव्हा आम्ही उठलो आणि जवळ जाऊ लागलो. पण मी जसजसे जवळ जाऊ लागलो तसे मला खूप उग्र वास येऊ लागला. माहीत नाही कसला, पण तो वास यायला सुरुवात झाली आणि माझी दृष्टी धुसर होऊ लागली. पण स्वतःला सावरत कसे तरी त्याच्या जवळ गेलो आणि जसे त्याच्या बॉडीला पाहिले तसे मी जागेवरच स्तब्ध झालो. डोक्यात झिणझिण्या येऊ लागल्या, तोंडातून शब्दच फुटत नव्हते, कारण त्याची बॉडी संपूर्ण पांढऱ्या रंगाच्या सूटमध्ये होती. त्या चर्चच्या भिंती आतून पांढऱ्या, त्यात कॉफिनही आतून पांढरे असल्यामुळे खूप प्रखर उजेड जाणवत होता आणि त्यामुळे त्याचा चेहरा अगदी प्रखर जाणवत होता. अगदी तसाच जसा काल रात्री त्या खुर्चीवर बसलेल्या त्या व्यक्तीचा. मला काही सुचत नव्हतं. म्हणजे काल रात्री खरंच माझा मित्र माझ्या रूममध्ये आलेला. सगळं आटोपल्यावर मी सरळ बाबांकडे गेलो आणि त्यांना सगळं सांगितलं.
ते मला एका मानलेल्या मौलानाकडे घेऊन गेले. मी त्यांच्यासमोर जाऊन बसलो. त्यांनी मला पाहिलं आणि एक स्मितहास्य केलं. मग म्हणाले की तू शेवटपर्यंत थांब, सगळ्यांचे झाल्यावर बोलतो तुझ्याशी. तिथं बरीच लोकं आली होती. सगळ्यांचे होईपर्यंत रात्रीचे 12 वाजत आले. जसा माझा नंबर आला, मी काही बोलण्याआधीच त्यांनी मला विचारलं, आया था ना वो कल रात तेरे घर पे, दिखा था ना तेरे को? मी निशब्दच झालो. इतकं बोलून त्यांनी पुन्हा एक स्मितहास्य केलं आणि म्हणाले, वो तेरे को मिलने आया था क्योंकि तू उसका अच्छा दोस्त था ना. आखिरी मुलाकात लेने आया था वो तेरी. आज के बाद नहीं सताएगा तेरे को, तू आराम से घर जा. ते असे बोलल्यावर मी घरी निघून आलो. त्यानंतर तो मला कधीच दिसला नाही. पण आजही कधी कधी मला वाटतं की तो माझ्या आसपासच आहे. अनुभव क्रमांक 2. हा अनुभव आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर आदित्य सुतार यांनी पाठवला आहे. 2018चा डिसेंबर महिना, थंडीचा ऋतू होता आणि सणासुदीच्या वातावरणाने संपूर्ण घर आनंदाने भरलेलं होतं. आमच्या मोठ्या ताईचं लग्न, घरात लगबग, लग्नाची तयारी, पाहुण्यांची ये-जा आणि नाचगाणी अशी सगळी लग्नाची धामधूम होती. लग्न अतिशय सुंदर पार पडलं आणि अखेर ती वेळ आली जी प्रत्येक कुटुंबासाठी जड जाते, वधूची पाठवणी. ताईचं लग्न झालं आणि आम्ही भावंड तिच्या सासरी तिला सोडायला गेलो. रात्री साधारण 9:30 वाजता तिच्या घरी घरभरणीचा सोहळा पार पडला. घरच्यांनी आमचं भरभरून स्वागत केलं. जेवण झालं, मानपान उरकलं आणि आम्ही परतीच्या प्रवासाला निघालो. आम्ही 4 भावंड होतो आणि 2 बाईक्स घेऊन निघालो होतो. एक बाईक मी आणि माझा भाऊ चालवत होतो, तर दुसऱ्या बाईकवर आमचे 2 चुलत भाऊ होते. साधारण 10:30 वाजले असतील. ताईच्या सासरच्या घरापासून 3 ते 4 किलोमीटर पुढे आलो असू. कोकणातल्या त्या वाटा, गर्द झाडीने वेढलेले रस्ते आणि तिथली नीरव शांतता थोडी भीतीदायक वाटत होती. झाडांच्या फांद्या वाऱ्याने हलत होत्या आणि क्वचितच एखादी गाडी त्या रस्त्यावरून जाताना दिसत होती.
आम्ही थोडं पुढे होतो तर दुसरी बाईक आमच्या थोड्या अंतराने मागे येत होती. तेवढ्यात आम्हाला त्या रस्त्याच्या कडेला एक बाईक दिसली. त्या बाईकवर दोन प्रवासी बसले होते आणि ते मदतीसाठी हात दाखवत होते. सुरुवातीला आम्ही त्यांच्याकडे दुर्लक्ष करून पुढे निघालो, पण नंतर मनात एक विचार आला की रात्रीच्या वेळी कोणी अडचणीत असतील तर मदत करायला हवी. म्हणून पुढे जाऊन आम्ही हळूगतीने गाडी थांबवली. तितक्यात मागून आमची दुसरी बाईकही जवळ आली आणि त्यावरचा माझा चुलत भाऊ चिडूनच म्हणाला, काय रे, येडे झालात का? मध्येच अचानक बाईक का थांबवली आहे? आम्ही त्याला सांगितलं, अरे दादा, पाठी जे बाईकवर थांबले त्यांची मदत करावी असं वाटलं. इतकं बोलून मी मागे इशारा करत त्यांच्याकडे वळून पाहिलं आणि आमच्या हृदयाचे ठोके क्षणभर थांबले, कारण तिथे कोणीही नव्हतं. ना ती बाईक, ना त्यावर बसलेले ते दोघे इसम. हो, अगदी डोळ्यांसमोर गायब झाले होते ते. आम्ही एकमेकांकडे पाहिलं. सगळ्यांचे चेहरे भयचकित झाले होते. काही क्षण आम्ही सुन्नच होतो. अंगभर सरसरून काटा आला. काही न बोलता आम्ही गाड्या चालू केल्या आणि भरधाव वेगाने घराच्या दिशेने निघालो. घरी पोहोचल्यावर श्वास सावरत आम्ही अनुभवलेलं सगळं घरच्यांना सांगितलं. आजीने आमचं ऐकताच देवासमोर हात जोडले आणि म्हणाली, नशीब चांगलं तुम्ही त्या गाडीतून उतरला नाहीत. त्या ठिकाणी असं नेहमी दिसतं, रात्रीच्या वेळी तिथं कोणीही थांबत नाही. हे ऐकताच पुन्हा तो क्षण डोळ्यांसमोर आला. जेव्हा आम्ही त्या दोघांजवळून गेलो त्यावेळी काहीतरी विचित्र जाणवलं होतं आणि मला अचानक स्पष्ट आठवलं, त्यांच्या चेहऱ्यावर काहीतरी वेगळं होतं. हो, त्यांचे डोळेच नव्हते. त्या जागी पोकळ रिकाम्या खोबण्या होत्या. ते दृश्य आठवून मनात भीतीने अगदी चर्र झालं, पण आम्ही थोडक्यात वाचलो होतो. हा प्रसंग आमच्या चौघांच्या मनावर कायमचा कोरला गेला. आजही आम्ही त्या रात्रीची आठवण काढली की अंगावर काटा येतो. कोकणातल्या त्या भयावह रस्त्यावर आलेला हा अनुभव आमच्या आयुष्यातला सर्वात भयानक अनुभव ठरला.
तुम्हाला ही कथा आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पुढील येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच मिळेल. तुमच्याकडेही अशा कथा किंवा अनुभव असतील तर ते तुम्ही मला आपल्या वेबसाईटद्वारे म्हणजेच tkstoryteller.comद्वारे पाठवू शकता. त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. आपल्या चॅनलबद्दलचे अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या Facebook, Instagram, Twitter आणि टेलिग्राम या चॅनल्सला फॉलो करायला विसरू नका. आपल्या चॅनलवर पोस्ट झालेल्या सगळ्या कथा तुम्ही आता आपल्या वेबसाईटद्वारेही वाचू शकता. त्यासाठी आपल्या वेबसाईटला म्हणजेच tkstoryteller.comला भेट द्यायला विसरू नका.